कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची सरळ सेवेने भरती होणार असून प्रथम कागदपत्र पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. तर दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये समावेश करण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद, जिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण स्तरावरील संबंधित दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त सेवा देणाऱ्या कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सरळ सेवेने सेवेमध्ये समावेश करण्याचा निर्णय अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महामंत्री सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला होता. आता मात्र ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. आज छत्रपती संभाजीनगर शहरातील आरोग्य भवन येथे कंत्राटी पद्धतीने दहा वर्ष आणि त्यापेक्षा जास्त सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांची जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक कागदपत्रे पडताळणी प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी doctor Balkrishna Lanjewar, doctor Prashant Bade, doctor Sanjay Mule, doctor Vinayak Munde, Chandan Ganore यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.